श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र मंडळी, मी काजल, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे रिलॅक्स ऑन mattresses या कंपनीच्या एका शॉपमध्ये, जिथे तुम्हाला mattresses खूप वेगवेगळ्या प्रकारचे mattresses बघायला मिळणार आहेत. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग इथे आहे, तेही आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ते कशा पद्धतीने डील करतात ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. त्यांच्या प्राइस रेंज वगैरे कशा स्टार्ट आहे हे सगळं बघणार आहोत. त्यांचं कन्स्ट्रक्शन डिटेल्स वगैरे आहेत, त्याचा बॅनरही पाठीमागे लावलेला आहे. ही कंपनी हैदराबादची असून पुण्यामध्ये यांची ही पहिलीच शाखा आहे. आणि हे जे काही mattresses आहेत हे इथे तुमच्या समोर तुम्हाला बनवून मिळतात, कारण यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, चला आपण बघायला सुरुवात करूयात. अं, तर रिलॅक्स ऑन mattresses या शॉपचे समीर सर आहेत आपल्यासोबत. सर, पहिलं तर स्वागत आहे तुमचं.
Okay, thank you.
अं, तर तुमच्या शॉपमध्ये कशा प्रकारचे mattresses बघतात काय, म्हणजे थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्या व्ह्युअर्सला द्या.
ओके, त्याच्यामध्ये बघा आपल्यापाशी भेटतात लॅटेक्स मॅट्रेस म्हणतात त्याला.
हम्म.
लॅटेक्स म्हणजे काय बघा, हे सेव्हन झोन लॅटेक्स राहते, मेड इन थायलंड वाले.
हम्म.
याच्यामुळे तुम्हाला बॅक पेन वगैरे येत नाही, बॉडी हिटिंग प्रॉब्लेम येत नाही.
ओके.
उन्हाळ्यामध्ये आपल्या नॉर्मल गाद्या जसं गरम होतात तसं गरम वगैरे येत नाही.
हम्म, हम्म.
सेव्हन झोन लॅटेक्स म्हणतात त्याला.
हम्म.
Hundred percent natural rubber leak पासून बनलेलं आहे, मेड इन थायलंड वाले.
हम्म.
सेव्हन झोन म्हणजे one two three zone soft राहतील.
हम्म.
हा फोर्थ झोन हा फक्त बॅक सपोर्ट साठी ऍव्हरेज मध्ये हार्ड राहते आणि इकडले थ्री झोन सॉफ्ट राहतात.
ओके. अच्छा,
हे वरून येणारा सिक्स्टी एम एम क्लॉथ राहते.
म्हणजे थ्री झोन मध्ये बनवलेलं आहे.
हा थ्री झोन बनेल. हो, हे वरून येणारा सिक्स्टी एम एम क्लॉथ राहते, सिक्स ट्वेंटी सिक्स जीएसएम राहते याची.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
बोथ साईडने येते, खालून आणि वरून. त्याच्यामध्ये तुम्हाला बारा तेरा कलर्स भेटतील, तुम्ही चॉईस करू शकता.
ओके.
दहा वर्षाची वॉरंटी येते. वॉरंटी काय खड्डे वड्डे, सॅगिंग प्रॉब्लेम, अप डाऊन काही झालं, पीस टू पीस रिप्लेस होते याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे एक कॉम्बिनेशन झालं, हे सहा इंची मध्ये झालं, हे थोडं सॉफ्ट मध्ये राहील.
ओके. हम्म.
थोडं सॉफ्ट, हार्ड आणि बॉन्सी मध्ये म्हणलं, हे आठ इंची मध्ये येते, चार इंची लॅटेक्स येते आणि चार इंची बॉन्डेड येते खालचं बेस.
अच्छा, बाउन्सी मध्ये येतं.
हा थोडं बॉन्सी मध्ये राहील, without spring, spring type feeling येते तुम्हाला याच्यामध्ये.
ओके. अच्छा. हम्म, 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 हम्म.
हे झालं आठ इंची मध्ये, हे सेम येते बघा, फिलिंग वगैरे कम्फर्ट वेगळं येईल याच्यामध्ये तुम्हाला.
ओके.
मग ते थोडं नॉर्मल मध्ये हार्ड राहील, दोन इंची लॅटेक्स, चार इंची बॉन्डेड मध्ये.
हम्म, हम्म. अच्छा, रेंज काय आहे त्याचा? Starting range?
Range जाते बघा, स्टार्टिंग रेंज होते सिंगल बेड मध्ये घेतलं साडे नऊ हजार पासून स्टार्ट आहे. जर डबल मध्ये घेतलं ते साडे चौदा हजार पासून स्टार्ट आहे.
ओके. अच्छा, आणि डिलिव्हरी वगैरे कशी आहे तुमची?
डिलिव्हरी वगैरे फ्री भेटते पूर्ण. त्याच्यासोबत तुम्हाला काय दोन पिलोज येतील, अशा दोन पिलोज येतील, एक वॉटरप्रूफ बेड प्रोटेक्टर येते.
हम्म.
बेड प्रोटेक्टर बी दाखवेल तुम्हाला मी. बेड प्रोटेक्टर येते, वॉटरप्रूफ बेड प्रोटेक्टर राहील. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील पाच सात, ते बी चॉईस करू शकतात.
ह्याच्यामध्ये पण कलर भेटतील.
हा, याच्यामध्ये पण कलर भेटतील.
हे वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पाणी वगैरे सांडलं आतमध्ये जाणार नाही.
पाणी मिनी हा लेकरानं लघवी मुवी केली समजा, त्याच्यामध्ये पाणी वगैरे जात नाही.
हम्म, हम्म. ओके, फ्री मध्ये भेटणार हे.
हा फ्री राहील, डिलिव्हरी वगैरे फ्री राहते त्याच्यासोबत.
अच्छा. अच्छा.
अजून याच्यामध्ये काय जर कमी रेंज मध्ये पाहिजे असेल मग ऑर्थो मध्ये येते, अशा कॉम्बिनेशन मध्ये येतील हे वाले एच आर फोम बॉन्डेड मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे कमी रेंज मध्ये राहतात. याची लाईफ राहते आठ वर्षाची वॉरंटी येते.
ओके.
याच्यामुळे काय नॉर्मल मध्ये बॅक पेन वगैरे येत नाही तुम्हाला.
अच्छा.
हिटिंग प्रॉब्लेम तर ते सांगता येत नाही, नॉर्मल फोम आहे. मग हे हा गादीचे सॅम्पल आहे त्याच्यामध्ये.
ओके, गादीचे सॅम्पल आहेत हे. हम्म, हम्म, हम्म.
हे दोन कॉम्बिनेशन मध्ये घेऊ शकता, कमी रेंज मध्ये येते.
हम्म, हम्म.
जर अं, याची रेंज राहते सिंगल मध्ये घेतलं साडेसहा पासून आहे, जर डबल मध्ये घेतलं आठ पासूनही स्टार्ट राहते.
ओके, काय रेंज राहते ह्याची? ओके. अच्छा,
हे येतील. मग जर त्याच्यावर बी कमी मध्ये पाहिजे, मग फुल फोम मध्ये येते.
हम्म.
फुल foam Full foam मध्ये घेतलं, सिंगलची साडेचार पासून स्टार्ट आहे.
Full foam. Okay. हम्म, हम्म, हम्म.
डबलची म्हणजे किंग साईज मध्ये घेतलं ते साडेआठ पर्यंत येऊन जाते.
साडेचार पासून. हम्म. ओके.
मग हे इकडे बॉन्डेड वगैरे राहील, त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे तुमच्या समोरच तयार होतात इथं. हा, ते तयार करत आहे तिकडे, ते तुम्ही बघू शकता त्याच्यात.
ओके.
हे तयार झालेले मॅट्रेस आहेत.
हे पण.
हे सहा बाय हे कस्टमरची आहे.
हम्म.
बिल नंबर दोनशे एकोणीस ची बिल आहे, सव्वीस एकोणीस आहे.
म्हणजे तुम्ही ऑर्डर नुसार बनवता का?
हा, ऑर्डरनुसार बनवता, तयार करून ठेवत नाही, समोरच कस्टमरच्या समोर तयार करतात.
अच्छा. अच्छा, कस्टमरच्या समोरच तुम्ही तयार करून देता.
बर, मटेरियल कोणतं युज करायला त्यांच्या समोर पूर्ण प्रोसेस होते.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
याच्यामध्ये कलर्स मध्ये व्हरायटीज भेटतील तुम्हाला, तेही तुम्ही चॉईस करू शकता याच्यात.
अच्छा, ह्या कलरच्या व्हरायटीज आहेत एवढ्या.
हा, कलर्सच्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
हे कलर्स राहतील. हे समोर तयार करत आहेत. त्याच्यामध्ये बॉन्डेड एच आर फोम घेत आहे. हे कस्टमरचं ऑर्डर आहे ऑर्डर आहे.
हम्म.
गम लावून चिपकवत आहेत त्यांना.
काय पहिला बेस कोणता जाईल त्याच्यावर?
हे हे बेस आहे, खालचा बॉन्डेड आहे, हे वरचा एच आर फोम आहे.
हम्म.
दोघांना चिटकवत आहे. चिटकवल्यावर याच्यावरही लॅटेक्स येईल.
ओके.
मग सहा इंची मॅट्रेस आहे, सहा इंची फक्त मटेरियल राहते.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
जेव्हा क्लॉथ येते तेव्हा अर्धा इंच वाढते त्याच्यामध्ये.
ओके.
हो, आता हे चिपकत आहे, वन साइड चिपकलेलं आहे, या साईडने येते, दुसऱ्या सेकंड साईडने या साईडने चिटकतात ते.
हम्म. अच्छा.
पॉलिग्रिपचं गम मारतात त्याला, काय एकदम प्रॉपर मध्ये चिटकून येते बेसमध्ये.
ओके. बनवण्याची जी ही प्रोसेस आहे त्याला किती वेळ लागेल साधारणतः?
साधारणतः बघा, एका मॅट्रेसला नॉर्मली म्हणलं तर पंचेचाळीस मिनिटं लागतात तयार व्हायला फुल.
पंचेचाळीस मिनिटं लागतात. ओके.
समोरच ही सेकंड साईड आहे, तर हे पूर्ण प्रॉपर मध्ये येते, याच्यावरही लॅटेक्स येईल.
चिपकवण्यासाठी ह्याला गम स्प्रे केलेला आहे ह्याच्यावरती.
हा गम स्प्रे येते, पॉलीग्रिपचं गम राहते एकदम.
पॉलीग्रिपचं.
हो,
ओके.
तर ते लॅटेक्स घेत आहेत तिथे, सेवन झोन लॅटेक्स त्याला म्हणतात, थायलंड वाला राहिले.
थायलंडवाला लॅटिक्स आहे तो.
हो, त्याच्यामध्ये काय नॅचरल वाला याची काय ब्रँडिंग वगैरे येते, त्या साईडने ब्रँडिंग राहते, या साईडने येते मेड इन थायलंड म्हणून लिहून येते.
हम्म. ओके. कट वगैरे करावं लागतं का हे जास्त झाल्यानंतर?
हा, नाही नाही, स्टँडर्ड शीट नाहीये, त्याच्यामुळे काय कट करून नाही करत.
हा हा हा. ओके.
स्टँडर्ड शीट संपलेले आहेत.
अच्छा.
ऑर्डर येत आहे, ऑर्डर बल्क मध्ये आल्यावर मग ते होऊन जाते.
हम्म, हम्म.
आता याला कट करून येत.
अ, हे जे आपल्या पाठीमागे जी प्रोसेस चालू आहे ते आता मार्किंग वगैरे करून घेतात. तर हे कटिंगसाठी मार्किंग त्यांचं चालू आहे. आणि जे हे वेस्ट जात आहे, जे रॉ राहते ह्याच्यातून, त्याच्यापासून पिलोज वगैरे बनवतात. ते पाठीमागे बघू शकता, भरपूर असं रॉ मटेरियल तिथं अवेलेबल आहे. त्यापासून सगळ्या पिलोज वगैरे असतात त्या बनवल्या जातात. तर ही कट करण्याची मशीन आहे, तुम्ही बघू शकता. हे कटिंग चालू आहे याचं. खूप सॉफ्ट आणि स्मूथ कटिंग केली जाते याची. सिंगल गादी आहे का ही? सिंगल मध्ये?
छह बाय चार जाएगा, उससे कम है, फोर्टी एट होता, चार इंच कम।
ओके ओके.
नींबू का थोड़ा बड़ा।
अ, तर ही बघू शकता, इथे कट करून झालेली आहे गादी. सेव्हन्टी बाय फोर्टी फोर इंची गादी आहे आणि तीन बेस मध्ये अ, ही बनवलेली आहे, तीन बेस मध्ये बनवलेली आहे. आणि अ, आणि हे जे काही mattresses आहे ते थायलंड mattresses म्हणून ओळखलं जातं, जे की तुम्ही सगळ्या सीझन मध्ये म्हणजे पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, तर सगळ्या सीझन मध्ये वापरण्यासाठी एकदम बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा गरमी वगैरे काहीच जाणवणार नाहीये, त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा उन्हाळ्यामध्ये सुद्धा वापरण्यासाठी एकदम बेस्ट गादी आहे ही, म्हणजे एकदम बेस्ट mattresses आहे. अ, इथे ज्या क्लॉथची कटिंग वगैरे चालू आहे ते आता वरतून त्याचा लेअर लावायचा आहे आणि त्यानंतर स्टिचिंग होणार आहे. तर ती ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. साईडची मॅट्रेसेसचा जी साईडची पट्टी राहते त्याचं स्टिचिंग इथे चालू आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्या समोरच ही मॅट्रेस जी आहे ती बनवली जात आहे. वा, ही जी काय mattresses आहे ते आता अ, स- हे स्टिचिंग मशीन वरती टाकून घेतलेले आहे. तर आता त्याचं स्टिचिंग वगैरे चालू होणार आहे, तर तेही आपण बघूयात.
जर इथे तुम्ही येऊन mattresses ची खरेदी केली तर अशा mattresses सोबत तुम्हाला अशा पद्धतीच्या दोन कुशन्स भेटणार आहेत बिलकुल फ्री. ह्याचे काही कॉस्ट वगैरे घेतली जाणार नाहीयेत किंवा काही चार्जेस लागणार नाहीयेत. आणि हे हे बेड प्रोटेक्टर आहे जे की वॉटरप्रूफ आहे. ह्याच्यावरून तुम्ही सतरंजी घालू शकता, पण हे तुम्हाला बेड प्रोटेक्टर आहे ते ह्याच्यासोबत फ्री मिळणार. तर तुम्ही बघू शकता ही जी काय mattresses आहे ते पूर्ण झालेली आहे बनवून आणि ती आपल्या डोळ्यांसमोर म्हणजे आपल्यासमोर त्यांनी बनवून दिलेली आहे. खूप छान पद्धतीने बनवलेली आहे. अ, तर आपण आता बघितलेलंच आहे स्टिचिंग करण्याच्या प्रोसेस पासून गादी पूर्ण कशी बनते हे सगळं आपण इथे बघितलेलं आहे, समोरासमोर दाखवलेलं आहे. मॅक्झिमम मोठी गादी असेल तर पंचेचाळीस मिनिटं किंवा त्याच्यापेक्षा कमीच वेळ लागतो आणि छोटी साईजची गादी असेल तर वीस मिनिटं किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो. तर तयार झाल्यानंतर या अशा पद्धतीने काही तुम्हाला गाद्या दिसणार आहेत आणि याची डिलिव्हरी जी आहे ती फ्री होम डिलिव्हरी आहे आणि याच्यासोबत तुम्हाला दोन कुशन्स ही मिळणार आहेत, बिलकुल फ्री मध्ये मिळणार आहेत, जे की थायलंड mattresses आहेत त्याच्यापासून बनवलेले असतात. साठी एकदम कम्फर्टेबल गादी आहे. तर नक्की या व्हिजिट करा. ताथवड्यामध्ये हे शॉप आहे RelaxOnMatresses, हैदराबादची कंपनी आहे. तर या आणि नक्की व्हिजिट करा आणि येथून खरेदी करा.